निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आम्ही जातीय शेतकरी, आम्ही भरपूर आजपर्यंत सर्वांना दिलंय, तुम्ही आम्हाला भीक मागायची वेळ आणली आज.
नाही.
आम्ही जातीय शेतकरी, आम्ही भरपूर आजपर्यंत सर्वांना दिलंय, तुम्ही आम्हाला भीक मागायची वेळ आणली आज.
नाही.
आमदार अमोल खताळ यांचा काल साकूर पठार भागात झंझावती दौरा झाला. यावेळी महावितरण अधिकारी व कर्मचाऱ्यांना आमदार खताळ यांनी धारेवर धरलं. विजेचं रोहित्र जळाल्यास वर्गणी काढू नका, तीन दिवसात रोहित्र उपलब्ध करून द्या, अशी तंबी अधिकाऱ्यांना आमदार खताळ यांनी दिली आहे. संगमनेर तालुक्याचा पठार भागातील साकूर व परिसरातील शेतकऱ्यांना वेळेवर वीज मिळत नाही, आली तर ती थोड्याच वेळ थांबते आणि लगेच जाते, असा विजेचा लपंडाव साकूर पठार भागात सुरू होता. अशा एकामागे एक महावितरणच्या विरोधात तक्रारीचा पाढा साकूर आणि परिसरातील शेतकऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांच्यासमोर मांडला. त्यानंतर त्यांची महावितरण अधिकाऱ्यांना चांगलेच त्यांनी धारेवर धरलं, खडेबोल सुनावले आणि वेळेत आपल्या कामात सुधारणा करा, नाहीतर बदली करून घ्या, माझा मतदारसंघात हा हलगर्जीपणा मी खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा यावेळी आमदार खताळ यांनी दिलेला आहे. विजेचं रोहित्र जळालं तर वर्गणी काढायची नाही, तसेच तीन दिवसामध्ये शेतकऱ्याला विजेचं रोहित्र उपलब्ध करून द्यायचं आहे, असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर उपकेंद्राअंतर्गत येणाऱ्या साकूर, मांडवे, कर्जुले पठार, डोळासणे, घारगाव खांबे या महावितरणच्या उपकेंद्राची आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी आमदार खताळ हे बोलत होते.
आज संगमनेर तालुक्यातील वीज वितरणची यापूर्वी थोरात साहेब येण्याच्या पूर्वीची परिस्थिती खूप वेगळी होती. एक अधिकारी चांगला आपल्याला लाभला आहे. तुमच्या भागातील प्रश्न कमी जास्त माझ्याकडे येत होते, परंतु आपल्या पाणी असलेल्या प्रवरामाईच्या भागातील निळवंड्याच्या कालव्याच्या लगतचे डिप्यांचे वारंवार तक्रारी येतात. त्या साहेबांच्या संपर्कात राहून वेळोवेळी सोडवण्याचा आपण प्रयत्न केला आहे. निश्चित तुमच्या भावना समजू शकतो. त्यासाठीच आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असो, आपल्या सर्वांचे नेते अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांनी शेतकऱ्यांना पूर्ण दाबाने वीज देण्यासाठी प्रयत्नशील आहेत ते. त्यामध्ये येणाऱ्या अडचणीसाठी सोलरचे सर्वे आपल्या संगमनेर तालुक्यात बऱ्याच ठिकाणी झाले. जसं आता त्यांनी सांगितलं मगाशी, वीस एकर जागा आपल्या निमज असेल, निमून भाग असेल, प्रत्येक ठिकाणी पर्याय आपण उपलब्ध करतोय. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं रऊफभाई, एकोणीसशे बहात्तरच्या तारा साहेब, आमच्या संगमनेरला एम एस सी बीच्या बाबतीत जर म्हणलं तर मी स्वतः आता जिल्हा नियोजनमध्ये बोललो होतो, एम एस सी बी ही ठेकेदारच चालवत आहे. तर तुम्हाला एक सूचना राहील की यापुढील कालावधीमध्ये ठेकेदारांचं वर्चस्व आपल्याला हा कंट्रोल तुमचा राहिला पाहिजे, ठेकेदारांचं वर्चस्व दिसलं नाही पाहिजे. छोट्या छोट्या प्रश्नांमध्ये तुम्ही ज्या सौजन्याने लोकांशी बोलले, आवाज कोणाचा वाढला नाही, कारण एक बोलण्याची पद्धत असते. आज शेतकरी मेटागोल्डला आलाय, त्याला पाणी नव्हतं, इकडून तिकडून पाणी आलं तर वीज भेटत नाही. आणि पुढील कालावधीमध्ये जलसंपदा मंत्री विखे पाटलांच्या माध्यमातून हा पाण्याचा हा भाग सुजलाम सुफलाम होणार आहे. तर त्यासाठीची तरतूद जी आहे साहेब, पुढं पाणी आल्यानंतर विजेची समस्या जाणू नये यासाठी आतापासूनच तुम्हाला जिथे जिथं गरज आहे नवीन प्रस्ताव द्या, ते आपण वरिष्ठ पातळीवरून मंजूर करून आणू. परंतु ज्यावेळेस आमच्या या भागातील लोकांना पाणी दिसल आणि पाणी जर उचलता आलं नाही तर त्याच्यासारखं दुर्दैव दुर्भाग्य आमचं राहणार नाही. रऊफभाई त्यांनी बऱ्याच समस्या सांगितल्या. साहेब, आता आपण ही सर्व परिस्थिती मला माहिती आहे, कारण मी बराच आता याचा अभ्यास केला आहे, शेतकऱ्यांच्या भावना समजू शकतो. परंतु आज जो त्यांचा आरोप आहे की आम्हाला एकच तास वीज मिळते, यामध्ये किती तथ्य आहे?
माल जळाले याचं काय करायचं आता? माल जळाले.
दोन मिनिट, अरे आता मी बोलतोय ना. आता ह्या भागातल्या लोकांचं म्हणणं आहे की एकच तास आम्हाला वीज मिळते, मग ते कशामुळे, काय अडचण आहे याच्यामध्ये? आता साहेब ओव्हरलोडिंग झालं, ट्रिपिंग झालं तरी कमीत कमी आपल्याला त्याच्यावरती बी पर्याय काढावा लागेल ना,
हो साहेब, हे चार वर्षापासून चाललंय, चार नांदूर खंदर माल तुम्हाला अख्खं जळालंय, तुम्हाला काहीच राहिलं नाही.
त्यासाठीच इथं आलोय मी. आता काय आहे
साहेब, हे आता प्रत्येक वेळेस चार चार वर्ष खर्च करा येणे डायरेक्ट सांगायला पाहिजे ना आम्हाला. तुम्ही माल
माझं साहेब, तुम्हाला सूचना राहील, तुमच्या जास्तीत जास्त वेळ आपण या लोकांना वीज कशी देऊ, ट्रिपिंग जरी झालं तर आपली यंत्रणा त्यासाठी तयार ठेवा. आपल्या साकूरचे कोण आहे इथं?
ओ, दोन मिनिट, दोन मिनिट.
साकूरचे अधिकारी कोण आहेत?
आपल्या शेतकऱ्यांच्या वतीने भाऊ साहेबांना प्रश्न विचारू राहिलेत, शेतकऱ्यांच्या वतीने.
दोन साकूरचे साहेब, का आपलं नाव? आता नवीन आले का? बरोबर, ठीक आहे साहेब, भाषेचा विषय नाही, त्यांना हिंदी मराठीचा तो प्रश्न नाही आहे, काम होण्याशी मतलब आहे आपल्याला. साहेब, तक्रारी बऱ्याच आहेत, तुम्ही नवीन आहात, आता हे प्रत्येक वेळेस आपल्याला नवीन जुनं हे कारण नको आहे. आपण सर्व्हिसमध्ये तर जुनेच असाल, तर नागरिकांच्या तक्रारी येणार नाही याची काळजी घ्या. आपल्या आधिपत्याखाली जे काही कर्मचारी असतील, शेतकरी हा आपला राजा आहे. आलेल्या तक्रारीवर ग्राहकांबरोबर आपलं वागणं बोलणं आपल्या कर्मचाऱ्यांचं सौजन्याचं राहिलं पाहिजे. ज्या अधिकारी कर्मचाऱ्याची तक्रार येईल थोरात साहेब, त्याच्यावरती तत्काळ कारवाई करावं लागेल तुम्हाला. त्यांना नोटीस द्या, समज द्या. जर समजून ऐकत नसेल तर तालुक्याच्या बाहेर त्यांना जिथं जायचं तिथं जाऊन द्या. माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या तालुक्यामध्ये अधिकाऱ्यांना जर आमचा कोणी कार्यकर्ता त्रास देत असेल तर मी अधिकाऱ्यांबरोबर आहे. परंतु जर अधिकारी सर्वसामान्य ग्राहकांना त्रास देत असतील, त्यांचा त्रास होणार असेल तर मी माझ्या शेतकरी बांधवांबरोबर, ग्राहकांबरोबर आहे. त्यामुळे भविष्यामध्ये साहेब.
या बैठकीसाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब कुटे, भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब खेमनर, उपाध्यक्ष बुवाजी पाटील खेमनर, लहानू पाटील खेमनर, भाजप अल्पसंख्याक राज्य कार्यकारिणी सदस्य रौफभाई शेख, शिवसेना युवा नेते गुलाब भोसले, घारगावचे सरपंच नितीन आहेर, शिवसेनेचे संदीप खिल्लारी, राष्ट्रवादी युवती वक्तासेलच्या अध्यक्षा अमृता कोळपकर, भाजपाच्या सचिव प्रियांका जाधव, महावितरणच्या संगमनेर उपविभागाचे कार्यकारी अभियंता अनिल थोरात, अतिरिक्त कार्यकारी अभियंता विनायक इंगळे, उपकार्यकारी अभियंता प्रेमराज पाटील, साकूरचे उपअभियंता राजेश झा, घारगावचे उपअभियंता दीपक थोरात यांच्यासह महावितरणचे अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. Rajsatta News प्रतिनिधी युनुस शेख, साकूर. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.